माण खटावचं राजकारण तापलंय. यंदा कोण होणार आमदार? विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. जागा वाटपाची चर्चा, तिकीट मिळण्यासाठी जोरदार लॉबिंग महायुती आणि महाविकास आघाडीत सुरू आहे. आता महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेत असणारा दोनशे अठ्ठावन्न माण खटाव विधानसभा मतदारसंघाची चर्चा करणं इथं गरजेचं ठरतं, कारण लोकांमध्ये जी चर्चा आहे त्यात कोण म्हणतं वारं फिरलंय, भाजपचे विद्यमान आमदार जयभाऊंची वाट बिकट झाली, तर कोण म्हणतं पुन्हा एकदा जयभाऊच. नेमकं काय घडतंय माण खटावच्या राजकारणात, कोण होईल यंदा आमदार, या प्रश्नाची उत्तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. माण खटावचं राजकारण नेहमीच राज्याच्या राजकीय पटलावर चर्चेचा विषय ठरतो. इथं विद्यमान आमदार आहेत भाजपचे जयकुमार गोरे, जयाभाऊ म्हणून लोक त्यांना ओळखतात. सुरुवातीला अपक्ष, नंतर काँग्रेस, त्यानंतर भाजप असं सलग तीन वेळा जयकुमार गोरे या भागातून आमदार राहिले आहेत. असं असलं तरी आता विरोधी गटातील माजी प्रशासकीय अधिकारी शरद पवारांच्या राष्ट्रवादी प्रभाकर देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, उद्योजक रणजितसिंग देशमुख, जयकुमार गोरेंचे बंधू शेखर गोरे हे देखील झाडून तयारीला लागले आहेत. आता थेट भिडणार असा नारा सर्वजण देताना दिसत आहेत. पण या विरोधी गटातून नेमकं लढणार कोण, आमदार जयकुमार गोरेंना टक्कर देणार कोण, त्यात अजून इतकी स्पष्ट दिसत नाही. पण एक मात्र आहे, या विरोधी आघाडीने एक उमेदवार देत निकराचा लढा दिला तरच जयकुमार गोरेंना पराभूत करणे शक्य आहे. अन्यथा मतांचं विभाजन झाल्यास त्याचा थेट फायदा जयकुमार गोरे यांनाच होणार आहे. इथं मुद्दा हा आहे की नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत जरी माढा मतदारसंघातून भाजपच्या रणजितसिंग निंबाळकर यांना एक लाख वीस हजार आठशे सदोतीस मतांनी पराभवाची धूळ चाकावी लागली, तरी माण खटावमधून निंबाळकर यांना जवळपास तेवीस हजार मतांचं लीड मिळालंय. ही बाब निश्चितच जयकुमार गोरे यांच्या पथ्यावर पडणार आहे. खटावच्या मतदारामध्ये जरी जयकुमार गोरे यांच्या विरोधात नाराजी असली तरी माणमधील मतदार जयकुमार गोरे यांना साथ देताना दिसतो. जर जातीय समीकरण बघायला गेलं तर माळी धनगर समाज जयभाऊंना विजयाच्या समीप नेतं, हेही तेवढंच खरं. दुसरीकडे विरोधी परिवर्तन आघाडीतील प्रभाकर देशमुख यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जयकुमार गोरे यांना कडवी झुंज दिली होती, हे विसरून देखील चालणार नाही. त्यांना जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई, काँग्रेसचे रणजितसिंग देशमुख आणि इतर नेत्यांची साथ मिळाली होती. जयकुमार गोरे यांनी एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसत्तर मते तर प्रभाकर देशमुख यांना अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सव्वीस मते मिळाली होती. म्हणजे जयभाऊंना अवघ्या तीन हजार त्रेचाळीस मतांनी विजय मिळवता आला होता. इथे मराठा कार्ड देखील परिवर्तन आघाडीचा प्लस पॉईंट राहिला आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा विजय ताजा असताना ही बाब विरोधी गट आघाडीला फायद्याची ठरू शकते. फक्त प्रचाराची रणनीती कशी राहते हे महत्वाचं आहे. त्यामुळे एक उमेदवार आणि ताकदीने प्रचार केला तर जयकुमार गोरे यांना पराभूत करणे शक्य होऊ शकते, असं जाणकारांचं मत आहे. दुसरीकडे जयकुमार गोरे यांच्या विरोधात खटावमध्ये नाराजी दिसते, कारण मागील काही दिवसापूर्वी मी जिवंत असेपर्यंत खटावचा आमदार होऊ देणार नाही असं विधान जयकुमार गोरे यांनी केलं आहे.
प्रचाराच्या मुद्द्याचं बोलायचं झालं तर दुष्काळ, पाणी, उद्योग, रोजगार या वर्षानुवर्ष चालत आलेल्या गोष्टीच पुन्हा प्रचारात दिसणार असं स्थानिक पत्रकार सांगत आहेत. आता प्रचार ताकदीने करताना एकंदरीत काय तर विरोधी परिवर्तन आघाडीतील नेत्यांनी एकी दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. आता उरतो मुद्दा जागा वाटपात काय होईल, तर ही जागा महायुतीत जागा वाटपात भाजपला जाणार आहे, कारण रनिंग आमदार भाजपचे आहेत. तर महाविकास आघाडी जागा वाटपात ही जागा नेमकी कुणाला जाते हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. त्याचा निर्णय लवकरच होईल, पण शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला ही जागा सुटण्याची शक्यता अधिक आहे. पण मंडळी, दोन हजार एकोणीस मध्ये जे घडलं त्याची पुनरावृत्ती झाली, विरोधकांची जर एकी कमी पडली तर जयकुमार गोरे यांच्यासाठी मंजिल दूर नाही असा सूर मतदारसंघातून ऐकायला मिळतो. आता पुढील काळात कशी समीकरणे बदलतात त्याचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देऊच, पण तुम्हाला या मतदारसंघात कोण आमदार होईल त्याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा, आणखी असे अपडेट्स मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात नव्या मुद्द्यासह नव्या व्हिडिओत, तोपर्यंत पाहत राहा चौथा स्तंभ.